देवधर्म मानत नाहीत म्हणणाऱ्या शरद पवारांना इफ्तार पार्टीमध्ये टोपी घालून जायला लाज वाटत नाही. पवार म्हणतात की मी दगडूशेठाच्या दर्शनाला गेलो, पण मी दर्शन नाही घेतलं कारण मी मटण खाल्लं. आता आमच्यासारखे लोक तर म्हणतील बरोबर केलं, माळकरी लोक म्हणतील बरं केलं मटण खाऊन आत नाही गेलास. अरे पण तुम्ही पुरोगामी ना, पुरोगाम्यांना काय प्रॉब्लेम होता? तिथे तर काही पाटी लावलेली नाही मटण खाल्लेल्यांनी आत जाऊ नका. ढोंगी, ढोंगी नंबर एक. मी सांगतोय काय. आणि या देशामध्ये ते सांगतात की मी तुमच्या देवाचा बाप आहे. शरद पवारांचं वाक्य आहे, वोटिंगला जाल त्याला हे सगळं लक्षात ठेवा. तुमच्या देवांचा मी बाप आहे, मी देव धर्म मानत नाही. आणि देव धर्म मानत नाही म्हणणारे शरद पवार ख्रिश्चन मिशनरांच्या मासमध्ये जायला त्यांना बिलकुल लाज वाटत नाही. देव धर्म मानत नाहीत म्हणणाऱ्या शरद पवारांना इफ्तार पार्टीमध्ये टोपी घालून जायला लाज वाटत नाही. ते फक्त हिंदूंचे देव मानत नाहीत, फक्त हिंदू धर्म मानत नाहीत, ते हिंदूंना गृहीत धरून चालतात. हे तर मत देणारच आहे, यांची मतं पाहिजेत म्हणून ते साष्टांग दंडवत देखील घालायला तयार आहेत. हे लाचार आहेत, अल्पसंख्याकांच्या मतासाठी लाचार आहेत, अल्पसंख्याकांना डोक्यावर बसवण्यासाठी तयार आहेत. नरेंद्र मोदींनी डोक्यावर बसवलं नाही.